हाय, नमस्कार. मी Umesh Pandhare. मी आधी आठवीपासून दहावीपर्यंत माझं जे शिक्षण आहे ते मराठी मीडियमने झालं. नंतर मी 11 12वी पण आर्टने केली. परत एक असा प्रश्न उभा होता की आर्ट न झाल्यावरती करायचं काय पुढे? मग आर्ट न झाल्यावर माझ्याकडे एकच पर्याय होता, दोन पर्याय होते, ते म्हणजे एक BCA ला घेणं किंवा दुसरं म्हणजे ते BA ला घेणं. BA ला काय स्कोप नाही असं म्हणत होते, त्यामुळे मी BCA ला घेतलं. पण BCA ला घेताना मी हा विचार केला की BCA ला काही विषय मराठीतच असतील, त्यामुळे मी BCA ला ऍडमिशन घेतलं, कारण इंग्लिश मला काही एवढं येत नव्हतं. ज्यावेळेस मी BCA ला ऍडमिशन घेतलं त्यावेळेस कळलं की असं काहीतरी विषय असतात की ते कॅम्प्युटर रिलेटेड असतात. मग त्याविषयी मी परत एक्सप्लोर करायला चालू केलं. तेव्हा मग मला चव्हाण सरांनी सांगितले की कोणकोणते टेक्नॉलॉजी रिलेटेड तुम्ही करू शकता. मग त्यानंतर मी टेक्नॉलॉजी एक्सप्लोर करायला चालू केलं. मग दुसऱ्या तिसऱ्या सेमपर्यंत मी फ्रंट एंड टेक्नॉलॉजी एक्सप्लोर केली. त्यानंतर मी क्लासेस लावलं. क्लासेस लावल्यानंतर मला शिकायला भेटलं की जेव्हा मी क्लासेस लावलं नव्हतं त्यावेळेस मला थोडं थोडं येत होतं. अशी एक वेळ होती की तिथं मी स्टक झालो होतो. मग तिथं मी कोणतं जिथं स्टक झालो होतो तिथं मला फक्त युट्यूबचा रिसोर्स होता आणि दुसरी गोष्ट तिथं माझं वन वे कम्युनिकेशन होतं, त्यामुळे मी कोणत्या गोष्टी कुणाला विचारू शकत नव्हतो. फक्त मी गुगल करत होतो त्या गोष्टी आणि मी शिकत होतो. पण ज्यावेळेस मला असं क्लासेस बद्दल कळलं, मी क्लासेस लावलं, त्यावेळेस मला पहिल्या आठवड्यामध्येच कळलं की मी काय करत होतो आणि इथं आल्यावर मला काय शिकायला भेटलं. कारण पहिल्या आठवड्यामध्ये जेवढं मी 3 महिन्यामध्ये केलं तेवढं मला पहिल्या आठवड्यामध्ये कळलं आणि जेवढे माझे पाठीमागचे डाऊट होते ते पूर्णपणे क्लिअर झाले. आणि आता मी HTML, CSS, JavaScript, Bootstrap ह्याच्यावरती कोणता जरी टास्क दिला तर मी कंप्लीट करू शकतो. आणि सांगायचं झालं तर मी पूर्ण फ्रंट एंडची जे प्रॅक्टिकल आहे ती माझ्या मोबाईलवरती केलं. तर 1500-1500 लाईनचा कोड मी माझ्या मोबाईलवरती हाताने टाईप करून लिहित होतो. आणि आता मी बॅक एंड टेक्नॉलॉजीमध्ये स्विच मारले. आता फ्रंट एंड टेक्नॉलॉजी जी आहे ती मला पूर्णपणे कंप्लीट येते. आणि आतापर्यंत मी 50+ वेबसाईट बनवले. त्यात माझी एक पर्सनल पोर्टफोलिओची वेबसाईट आहे, ती मी आता ह्या येणाऱ्या महिन्यामध्ये मी होस्ट करणार आहे, ब्लॉग रिलेटेड आहे. आणि आता मी बॅक एंड टेक्नॉलॉजी स्विच मारले. बॅक एंड टेक्नॉलॉजीमध्ये मी core Java, advance Java, servlet ह्याच्यामध्ये जेवढं काय आजपर्यंत टीमनं ह्या शिकवलं riyality च्या मला तेवढं आजपर्यंत शिकवलं ते परफेक्ट येतं. आतापर्यंत मी बॅक एंड टेक्नॉलॉजीमध्ये 3+ प्रोजेक्ट बनवले. आता बॅक एंड टेक्नॉलॉजीची बॅच चालू होऊन आमचे कमीत कमी 2 महिना होत आले असतील. त्यामध्ये मी 3 प्रोजेक्ट बनवलेत. पहिला प्रोजेक्ट आहे तो व्हिलेज मार्केटिंग, म्हणजे त्याच्यामध्ये पूर्ण व्हिलेजचं कसं मार्केटिंग होतं किंवा त्याच्यामध्ये युजर ऍड करू शकतो, तुम्ही डिलीट करू शकता किंवा युजरनं लॉग इन केल्याशिवाय त्याला पुढचा ऍक्सेस नाही दिला पाहिजे. किंवा दुसऱ्या गोष्टी म्हणजे त्याच्यावरती तुम्हाला करंटला जे युजरनं लॉग इन केले त्याचं नेम दिसणार आणि त्याची डेट करंटची दिसणार. असे काय प्रोजेक्ट आहे. आता रिसेंटली केलाय तो 2 दिवसाच्या पाठीमागे, तो आहे टेलरिंग शॉपचा. तो काही टास्क दिला होता आणि तिथे एक अशी गोष्ट कळली की मला इंटरव्ह्यूचं प्रिपरेशन असेल किंवा बाकी काय गोष्टी असतील किंवा डाऊट सॉल्व्ह करण्याची जी प्रोसेस आहे ती प्रोसेस इतकी मस्त आहे की कधीच मी आतापर्यंत जे करत होतो त्या स्टक झालो होतो, पण आता इथं क्लास लावल्यापासून मला अजून मी एकाही गोष्टीला स्टक झालो नाही. आणि जे माझे डाऊट आहेत ते सर सोडवतात किंवा जे आमचे सिनियर जे स्टुडंट आहेत ते आम्हाला सॉल्व्ह करून देतात. आणि एवढं सांगेल की मी आर्ट नाही केल्यामुळं मी करू शकतो तर असा कोणच नाही की तो करू शकत नाही. कारण मला ॲव्हरेज मार्क असायचे दहावीपर्यंत की गणिताला तर मला कधीच 7च्या 8च्या वर पडली नाहीत मार्क 20 पैकी. आणि thank you for riyality ही जी मला अपॉर्च्युनिटी दिली आणि डेफिनेटली मी ही अपॉर्च्युनिटी दिली आणि ह्यातनं मला जे काय शिकायला मिळेल त्याचा मी 100% फायदा करेल आणि मी माझं करिअर कुठेतरी चांगल्या पोझिशनला नेईल. आणि त्यात समध्यात मोठा वाटा आहे तो riyality टीमचा आहे. एवढेच बोलून मी थांबतो. Thank you riyality.